नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे dhanashri home and lifestyle या माझ्या चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला माझे रात्रीचे किचनचे क्लिनिंग कसे करते तर त्याचा व्हिडिओ दाखवणार आहे. तर मी कशी साफसफाई करते हे मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूया.
संध्याकाळचं जेवण झालं म्हणजे शिल्लक राहिलेली आपली भाजी असो, भात असो, तर हे सर्व काढून ठेवायचे. जरी तुमच्या घरी रात्रीचं शिळं खात नसतील तरीही आपण हे काढून ठेवायचे, रात्रीच टाकून द्यायचे नाही, तर व्यवस्थित असे काढून झाकून ठेवायचे. आता मी सर्व भाजी व भात काढून घेतलेला आहे. त्यानंतर मी आता तळण केलं होतं तर त्याचे तेल होतं, तर मी याचे तेल चपातीसाठी वापरते. तर चपातीसाठी लावण्यासाठी जो डब्बा, तेलाचा डब्बा आहे, त्या डब्यामध्ये मी तेल काढून घेतलेलं आहे. आता आपण सर्व भांडी घासून घेणार आहोत. त्याआधीच जर भांडी तुम्हाला जेवणानंतर घासायचा कंटाळा येत असेल तर अशा प्रकारे स्वयंपाकाची व चहाची भांडी आधीच घासून घ्यायची, म्हणजे खूप लोड येत नाही. त्यानंतर मी सर्व भांडी घासून घेणार आहे. आज आमची थोडी जास्तच भांडी होती, तर मी आता पटपट अशी स्वच्छ करून घेते. पाहू शकता अशा प्रकारे आता सर्व भांडी माझी घासून झालेली आहेत. आता आपण किचन साफ करूया. तर त्यासाठी ते सर्वप्रथम एका नॅपकिनच्या साहाय्याने सर्व कोरडा कचरा बाहेर काढून घ्यावा. अशा प्रकारे आधीच झाड थोडंसं पुसून घेतलं म्हणजे स्वच्छ ओलं झाल्यानंतर खूप वेळ आपल्याला लागत नाही साफसफाई करायला. त्यानंतर इथे मी एका स्प्रे बॉटलमध्ये, पाण्याची बॉटल आहे त्याला स्प्रे बसवलेला आहे, तर त्यामध्ये पाणी भरून त्यामध्ये एक चमचा डिशवॉश जेल व एक चमचा मीठ व एक चमचा विनेगर टाकलेला आहे. तर हे सर्व मिक्स करून मी अशा प्रकारे एक स्प्रे तयार करते. तर तो स्प्रे सर्व गॅसवरती किचनवरती मारून घेऊन स्वच्छ असा करते. तर रोज रोज आपल्याला संध्याकाळचे जर पाण्याने धुवत बसायचे म्हटले तर खूप वेळ जातो. तर मी फक्त सकाळचाच किचन ओटा व गॅस पाण्याने स्वच्छ करते. तर संध्याकाळी अशा प्रकारे स्प्रे मारून मी स्वच्छ करून घेते. तर गॅस उचलून गॅस खालनी मागून सर्वीकडून स्वच्छ असं नॅपकिनच्या साहाय्याने पुसून घ्यायचे, म्हणजे आपले किचन चकाचक असे राहते. व त्यामध्ये आपण विनेगर व मीठ वापरलेले आहे व विनेगरमुळे आपल्या किचनमध्ये झुरळही येत नाहीत व स्वच्छ असे राहते व वासही येत नाही. व गॅसवरचे सर्व आता जे भांडे आहे ती स्वच्छ अशी पुसून ठेवून द्यायची, म्हणजे आपल्याला दुसऱ्या दिवशी सकाळी पटपट असं स्वयंपाक करायला होतो, खूप वेळ जात नाही सकाळचा. तर अशा प्रकारे सर्व किचन धुवून घेतलेलं आहे व भांडी घासल्यानंतर जी जाळीखाली पाणी आहे ते काढून घ्यायचे, म्हणजे त्या पाणी साचून वास येणार नाही. पाहू शकता अशा प्रकारे चकाचक झालेलं आहे माझे किचन. अगदी कमी वेळेमध्ये झटपट असं तयार होत, स्वच्छ असं होतं. तर तुम्ही त्यानंतर बेसिनही भांडी घासल्यानंतर सर्वात शेवटी मी घासून घेतलेलं आहे व नॅपकिन अशा प्रकारे गुंडुळा करून न ठेवता अशा प्रकारे त्याला किचनच्याच कडप्प्यावरती वाळण्यासाठी ठेवायचा, म्हणजे त्यातून कुबट असा वास येत नाही. तर तुम्ही तुमचे किचन कशा प्रकारे स्वच्छ करता ते मला नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहत राहावं. तुम्हाला यापुढे माझा कोणता व्हिडिओ पाहायचा आहे तेही मला कमेंट करून नक्की सांगा. तर आता सर्व स्वच्छ झालेलं आहे. त्यानंतर सर्वात लास्टला मी किचनमधील फरशी व मी हॉलमध्ये जेवाय बसते तर ती फरशी स्वच्छ अशी झाडून घेतलेली आहे. यामुळे अजिबात आपल्या किचनमध्ये किडे मकोडे होणार नाहीत. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा.